कोल्हापुरात छत्रपती राजाराम महाराज यांचे भव्य स्मारक व्हावे यासह अन्य पाच ठराव महाराष्ट्र बहुजन आघाडीतर्फे आयोजित परिवर्तन निर्धार परिषदेत करण्यात आले. कोल्हापूर शाहू स्मारक भवन येथे परिषद संपन्न झाली. अध्यक्षस्थानी डॉक्टर अनिल माने होते. यावेळी संविधान संवाद राजवैभव शोभा रामचंद्र, इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांची भाषणे झाली. तसेच दाम शिर्के लिखित छत्रपती राजाराम महाराज यांच्या कोल्हापूरचा कारभार या दुर्मिळ ग्रंथाचे प्रकाशन करण्यात आले. प्रास्ताविक प्रकाश हुलस्वार यांनी केले. सूत्रसंचालन प्राचार्य प्रमोद हुपरीकर यांनी केले. आभार सुरेश जत्राटकर यांनी मानले. यावेळी अरविंद धरणगुत्तीकर, ज्येष्ठ साहित्य अनंत मांडुकलीकर, रघुनाथ मांढरेकर, सर्जेराव कांबळे, भरत रसाळे उपस्थित होते.
त्या विचार करा, अचानक शाहू महाराज गेले आणि मग आईसाहेब महाराजांचे, त्यांच्या पत्नीचं, राजाराम महाराजांचे, तर त्याच्या अगोदरच प्रिन्स शिवाजी महाराजांचं निधन झालेलं होतं चार वर्षापूर्वी. काय भावना त्यांच्या मनामध्ये आल्या असतील. पण अशा वेळेला सुद्धा राजाराम महाराज आणि आईसाहेब महाराजांनी खंबीर भूमिका घेतली आणि पहिल्यांदा भारताच्या भारताचा तुम्ही इतिहास काढा, धर्मशास्त्राच्या इतिहासाचं बघतोय की भारताच्या धर्मशास्त्राच्या इतिहासामध्ये तुम्ही जावा, पहिल्यांदा बहुजन मराठा पुरोहिताकडनं एखाद्या राजाचं अंतिम कार्य झालं. हा विचार जगवला राजाराम महाराजांनी. पुढं असंच झालं की लगेच राजाराम महाराज गादीवर आलेले आणि मग त्यांचा राज्याभिषेकाचा विधी करायचा होता. त्यावेळेला सुद्धा पुन्हा एकदा अशीच चाल रचली. पण जरी हे संस्थानाचे राजे असले, लहानशा कोल्हापूरचं त्यावेळेला संस्थान होतं, पण हा पहिला राजा आहे की बहुजन पुरोहितांच्या हस्ते ज्याचा राज्याभिषेक सुद्धा झाला.
ताकद नेमकी काय आहे त्याच्याबद्दल थोडक्यात मी बोलणार आहे, काही अनुभवच सांगणार. पहिली गोष्ट की मी म्हटलं शस्त्र आणि संविध शास्त्र संविधान, तर शस्त्रापेक्षा मी संविधानाला शास्त्र मानतो. कारण शस्त्र नावाची गोष्ट काय असते की ज्या वेळेला एखादा कोणतरी तुमच्यावर आक्रमण करायला येणार आहे त्यावेळेला स्वतःच्या संरक्षणासाठी काढलेली गोष्ट म्हणजे शस्त्र. मग कोणतरी अंगावर आला त्याच वेळेला संविधान वापरायचं का, हा प्रश्न नंतर पडतो. त्यामुळं संविधानाला शस्त्रापेक्षा शास्त्र पद्धतीनं मी म्हणतोय की तुमच्या अंगावर कोणी येऊ दे नाहीतर नाही येऊ दे, माझ्या जगण्याचे भाग कुठला असेल, माझ्या जगण्याची पद्धती कुठली असेल तर ती आहे भारतीय संविधान.
हे आपण तयार करत राहिलं पाहिजे, स्वतःला सांगितलं पाहिजे आणि त्या लाईनवर आपण सुद्धा आपल्याला घेऊन यायला पाहिजे. म्हणजे मला वाटतं की दोन हजार तेरा चौदा नंतर, तेरा नंतर विशेषतः की संविधानाकडे मी या वेगळ्या नजरेनं बघायला सुरुवात केली. याचं कारण होतं महाराष्ट्रामध्ये पडलेले दोन खून, एक तेराला झालेला डॉक्टर दाभोळकरांचा आणि पंधराला झालेला कॉम्रेड गोविंद पानसरेंचा. या माणसाचा खून का करतात हे बघायला ज्या वेळेला या संघटना आणि चळवळीमध्ये यायला लागलो, त्यानंतर आपण पण हे काम करायला पाहिजे असं वाटायला लागलं. पण काम करायचं म्हणजे नेमकं काय करायचं हे ज्या वेळेला विचार केला त्यावेळेला लक्षात आलं की या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये आणि विशेषतः आमच्या कोल्हापूरमध्ये कामगारांच्या चळवळी आहेत, दलितांच्या, अस्पृश्यांच्या चळवळी त्या तथाकथित समजल्या जाणाऱ्या त्यावेळीच्या अस्पृश्यांच्या आणि आताच्या नवबौद्धांच्या चळवळी आहेत, विद्यार्थ्यांच्या प्रश्नावर काम करणाऱ्या चळवळी आहेत, फेरीवाल्यांच्या प्रश्नावर काम करणाऱ्या चळवळी आहेत, महिलांच्या चळवळी आहेत. अशा सगळ्या लोकांच्या वेगवेगळ्या पद्धतीनं काम करणाऱ्या वेगवेगळ्या चळवळी या देशामध्ये आहेत, महाराष्ट्रात आहेत. मग तरी सुद्धा हे सगळं काम का करावं लागतंय? एवढं सगळ्या चळवळी वेगवेगळ्या उभ्या कराव्या लागत असतील, कराव्या लागतायत अजून सुद्धा, तर या सगळ्या चळवळींचं उत्तर कशात आहे? बघा तुम्ही, या सगळ्या चळवळी उभ्या राहिल्या, त्या सगळ्या चळवळींचा आधार असणारं एक डॉक्युमेंट आहे, ते म्हणजे भारतीय संविधान. याच्यावरच आहे ना सगळं. बघा तुम्ही, शेतकऱ्यांचा प्रश्न आहे यात, कामगारांचा प्रश्न आहे यात, विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे, या सगळ्याचं सोल्युशन यात आहे. पण हेच पुस्तक गेल्या पंच्याहत्तर वर्षात आम्ही नीटपणानं समजून घेतलं नाही.
शाहू महाराजांचं अकस्मात निधन झालं. अकस्मात निधन झाल्यानंतर एखादा माणूस म्हणू शकला असता, ठीक आहे, मला आता काय करायचं मी करणार, म्हणजे बाबांनी केले तेच मी करायला पाहिजे असं तर काय भान नाही आहे. परंतु राजाराम महाराजांनी शाहू महाराजांची प्रत्येक गोष्ट पुढे नेलेली आहे, प्रत्येक गोष्ट पुढे नेलेली आहे. त्यांनी ब्राह्मणेतर चळवळीचं नेतृत्व केलेलं आहे आणि कोल्हापूरमध्ये जे जे कार्यक्रम झाले त्या एका कार्यक्रमामध्ये तर त्यांनी स्पष्टपणे आपल्या भाषणात सांगितलं, अरे कोल्हापूरमध्ये जाती व्यवस्था तर सोडाच, भेदाभेद तर सोडाच, पण मी माझ्या राज्यामध्ये अस्पृश्य अस्पृश्य या शब्दाला सुद्धा थारा देणार नाही, अशा प्रकारची भूमिका. आम्ही का राजाराम महाराजांची जयंती साजरी करतो ही कारण आहे त्याच्यामध्ये. आम्ही शाहू महाराजांची जयंती का साजरी करतो ही कारण आहे त्याच्यामध्ये. कारण या काळामध्ये, ज्या काळामध्ये आपल्याला असं दिसतं एकोणीसशे वीस नंतर बाबासाहेब आंबेडकरांनी चळवळ उभी केलेली आहे आणि त्यानंतरच काँग्रेसची पण चळवळ उभी केली आहे. संपूर्ण काँग्रेस किंवा संपूर्ण त्या काळातली जी काँग्रेस आहे आणि स्वातंत्र्याची चळवळ आहे ती बाबासाहेबांच्या विरोधात होती, लक्षात घ्या. आणि मग या बाबासाहेबांचं नेतृत्व आहे हे केवळ कोल्हापूर संस्थांना बाबासाहेबांच्या नेतृत्वाला उभारी दिलेलं आहे, पाठिंबा दिलेला आहे आणि सांगितलेलं आहे. शाहू महाराजांनी सांगितलं होतं एकोणीसशे वीसला. तर मला सांगायचा हा मुद्दा आहे की शाहू महाराजांचं जे सगळं कार्य आहे हे पुढं काय केलं की राजाराम महाराजांनी पुढं नेलेलं आहे. आता या निमित्तानं.